हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुळदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांगाच्या आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 2 मे 2025, शालिवान शके 1947, संवत्सर विश्वावसू, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास वैशाख, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची पंचमी तिथी आहे. सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो आद्रा नक्षत्र आहे. दुपारी 1 वाजून 4 मिनिटांनंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. उद्या पहाटे 3 वाजून 20 मिनिटांनंतर शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 8 वाजून 28 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य मेष राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत, शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी 6 वाजून 11 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 7 वाजता असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करायची. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानसिद्ध ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभावती षष्टी संवत्सरामध्ये विश्वावसु नाम संवत्सर उत्तरायणे व ग्रीष्म ऋतू वैशाख मासे शुक्ल पक्षे भृगुवासरे आद्रा नक्षत्रे धृती योगे बालवकरणयुक्तायां पंचमे शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मम पात दुरितक्षय द्वादशी पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्यदेव पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा मित्रांनो सकाळी 9 वाजून 15 मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 5, 8, 9, 10, 13, 16, 20, 23 आणि 24. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक 2, 9, 13, 14 आणि 16. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 9, 10, 14 आणि 24. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 9 आणि 14. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 3, 8, 9, 10, 14, 23 आणि 24. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 2, 7 आणि 14. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 5, 6, 7, 8, 9, 10, 13, 14, 16, 17, 20, 23 आणि 24. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 2, 3, 8, 9, 10, 14, 23, 24. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलाय दिनांक 5, 7, 17 आणि 22. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला जर करायची असेल विधिवत पंडिताच्या माध्यमातून तर आपण ती करू शकता मित्रांनो, पण तो पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि देवकाळामध्ये करा मित्रांनो. घरी करा किंवा मंदिरात करा मित्रांनो. घरी करणार असाल तर अशा प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो, अन्यथा अशी मूर्ती खंडित मानल्या जाऊन तिचे विसर्जन देखील करावे लागते मित्रांनो. मंदिरामध्ये असे होत नाही मित्रांनो, कारण पुजाऱ्याच्या माध्यमातून अभिषेकयुक्त विधियुक्त सर्व पूजा अर्चा सकाळ संध्याकाळ दुपार होत असते मित्रांनो. तेव्हा तेथील वातावरण प्रसन्न राहते मित्रांनो. मूर्ती आपल्याला प्रसन्नता प्रदान करते मित्रांनो, अभय देते मित्रांनो, आशीर्वाद देते मित्रांनो. तेव्हा आपण घरी करा किंवा मंदिरात करा, पण अशा पद्धतीनेच आपल्याला प्राणप्रतिष्ठा करावी लागणार मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. मित्रांनो, असं मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार तर मग आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त यापेक्षा वेगळा निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो षष्टी श्राद्ध कर्म आहे. जर या तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये, तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचे आहे मित्रांनो. ते घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. दुपारी 1:04 घबाड योगाला सुरुवात होत आहे. हा योग अत्यंत शुभ असल्यामुळे आपली जे कामे आपण जे करणार आहात त्यामध्ये आपल्याला दुप्पट तिप्पट फायदा होण्याचाही चान्स असतो मित्रांनो. अनुभव घ्या मित्रांनो आपण. मित्रांनो, दुपारी अर्थात आजच्या दिवशी श्री आद्य शंकराचार्य व श्री रामानुजाचार्य यांची जयंती आहे. तर फॉर्मॅलिटी आपण पूर्ण न करता मित्रांनो यांचे चरित्र वाचन, यांच्यामध्ये काय गुण आहेत जे आपल्याला आत्मसात करता येईल, आपल्याला भक्ती मार्गामध्ये उपयोगी पडतील, असे आपण या जयंती साजऱ्या करायची अशा पद्धतीने, तेव्हाच आपले जीवन सुखमय होईल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सकाळी 9:15 पर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर आपण अवश्य करू शकता, पण पुढे जाऊन ते सुरू केले, नवीन सुरू केलेले यज्ञ कर्मकांड जे आहे ते बंद पडू नये, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. जे रेग्युलर आहे तेव्हा कधीही आपण ते पूर्ण करू शकता मित्रांनो. राहुकाळ सकाळी 10:30 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत दुपारी असा हा राहू काळ आहे. तर या राहू काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो शक्यतो आपली कामे बिघडवतो मित्रांनो, आणि घरामध्ये आपल्याला सुख शांती समाधान मिळत नाही मित्रांनो. तर या 1.5 तासाच्या काळात आपण आपली महत्वाची कामे करू नका, ती इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.